महादुला कोराडीतून जीवनदान महाकुंभ 2026 ला उत्साहात प्रारंभ. 15 दिवसांचा रक्तदान पंधरवाडा सुरू. जगद्गुरू श्रीपद नरेंद्राचार्य शक्तिपीठ सेवा केंद्राचा समाजोपयोगी रक्तदान उपक्रम. भव्य रक्तदान शिबिरात 131 नवयुवकांनी स्वेच्छेने रक्तदान केले. तुम्ही जगा आणि इतरांनाही जगू द्या या संदेशातून रक्तदानाची जनजागृती. नागपूरस्थित महादुला कोराडी येथे जुनी नगरपंचायत कार्यालयातील मंदिर परिसरात जगद्गुरू श्रीपद नरेंद्राचार्य शक्तिपीठ सेवा केंद्र, महादुला कोराडी यांच्या वतीने जीवनदान महाकुंभ 2026 या भव्य सामाजिक उपक्रमास 4 जानेवारी रोजी उत्साहात प्रारंभ झाला. 4 ते 18 जानेवारी दरम्यान तब्बल 15 दिवस चालणाऱ्या रक्तदान पंधरवड्याचे उद्घाटन करण्यात आले. रक्ताच्या तुटवड्यामुळे अनेक गंभीर आजारांच्या रुग्णांना वेळेवर उपचार न मिळाल्याने होणाऱ्या मृत्यूंची संख्या वाढत असताना जगद्गुरू श्रीपद नरेंद्राचार्य महाराज यांच्या "तुम्ही जगा आणि इतरांनाही जगू द्या" या शिकवणीवर आधारित हा उपक्रम राबविण्यात येत आहे. Microcytic anaemia, sickle cell, thalassemia, kidney failure, haemophilia तसेच ब्लड कॅन्सरसारख्या आजारांमध्ये रक्ताची तातडीची गरज लक्षात घेऊन हा जीवनदान महाकुंभ 2026 आयोजित करण्यात आला आहे. महादुला कोराडी सेवा केंद्राच्या सत्संग पीठ अध्यक्षा किरण कटरे यांच्या नेतृत्वाखाली नगरपंचायत ग्रामगीता भवन येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. नागपूर येथील प्रसिद्ध अमन ब्लड बँकेच्या तज्ज्ञ चमूने तांत्रिक सहकार्य पुरवले. या शिबिरात 131 नवयुवकांनी स्वेच्छेने रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले.
या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष राजेश रंगारी, सामाजिक कार्यकर्ते मनोज सावजी, गुरुदेव सेवा मंडळ कामठी तालुका सेवाधिकारी प्रकाश भालेराव, माजी नगरसेवक स्वप्नील थोटे, नवनिर्वाचित नगरसेवक अभिजित ढेंगरे, नगरसेविका स्वाती पटले, किरणताई कटरे, भूषण ढेंगरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी नगराध्यक्ष राजेश रंगारी, नागपूर जिल्हा भाजप उपाध्यक्ष यांनी महाराष्ट्रातील सर्व शक्तिपीठ सेवा केंद्रांनी रक्तदान शिबिरं आयोजित करण्याच्या गुरुदेवांच्या सूचनांनुसार राबविण्यात येणारा हा उपक्रम समाजासाठी अत्यंत प्रेरणादायी असल्याचे गौरवोद्गार काढले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हर्षल हिंगणेकर, वसंता राऊत, किरण कटरे, बंडू अंजनकर, गोरलेताई, नितीन नारे, शिबिर प्रमुख नानाजी पटले यांच्यासह सेवाधारी व स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. जीवनदान महाकुंभ 2026च्या माध्यमातून रक्तदानाबाबत जनजागृती करणे, नियमित रक्तसाठा उपलब्ध करून देणे आणि गरजू रुग्णांचे प्राण वाचवणे हा या पंधरवड्याचा मुख्य उद्देश असून महादुला कोराडी परिसरात हा उपक्रम समाजहिताचा आदर्श ठरत असल्याचे चित्र दिसून आले.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयां प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयां उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।